सोलापूर शहरामध्ये भव्य मोर्चा काढणार आणि मी आंदोलन करणार आहे. हे असं जर माझ्या समाजाच्या लोकांवर अन्याय होत असेल, नाभिक समाजावर, हे आम्ही कदापि सहन करणार नाही.
सोलापूर शहरामधील मोदी भागामध्ये असलेल्या मोकळ्या जागेचा वाद आता चिघळला आहे. अष्टभुजा देवी मंदिराच्या पाठीमागे असलेल्या मोकळ्या जागेवर आमदार प्रणिती शिंदे यांनी नाभिक समाजासाठी सभागृह बांधण्यासाठी मंजुरी दिली आहे. तसं पत्रही सरोजनी यादव बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अभय कुमार कांती यांच्याकडे आहे. अभय कुमार कांती यांनी या जागेवर भूमिपूजनही केलं होतं. या ठिकाणी काही अज्ञात लोकांनी पत्र्याचं शेड मारून ही जागा आमचीच आहे, या ठिकाणी आम्ही सभागृह होऊन देणार नाही असा चंग बांधला आहे. 2 दिवसापूर्वी एका वृत्तवाहिनीला काही महिलांची प्रतिक्रिया दिली होती की संबंधित अभय कुमार कांती हे चारित्र्यहीन आहेत, ते 420 करून या जागेची लुबाडणूक करत आहेत. परंतु सत्य परिस्थिती काय आहे हे पाहण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने संबंधितांना याबाबत चौकशी केली असता त्यांनी आपलं म्हणणं आमच्या प्रतिनिधींशी बोलताना मांडलं. ही जागा PWD कडून बहुउद्देशीय संस्थेला हस्तांतरित करण्यात आली आहे. तसंच आमदार प्रणिती शिंदे यांनीही येथील सभागृहास मान्यता दिली आहे. असं असतानाही जाणून बुजून नाभिक समाजातील लोकांना येथे आसरा द्यायचा नाही असा चंग काही समाजकंटकांनी बांधला आहे. नाभिक समाजासाठी हे सभागृह झाल्यास या सभागृहाचा वापर मोदी परिसरातील सर्वसामान्य कुटुंबियाला होणार आहे असं अभय कुमार कांती यांचं म्हणणं आहे. जर आमच्या सभागृहाला कोण विरोध करत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, वेळ प्रसंगी मोठं उपोषणही करू असा इशारा अभय कुमार कांती यांनी दिला आहे. नाभिक समाज बांधवांनीही येथे सभागृह झालंच पाहिजे असं म्हटलं आहे.
मी आनंद सिंगराल, सोलापूर श्री संत सेना नाभिक दुकानदार संघाचा ट्रस्टी अध्यक्ष म्हणून काम बघतो आणि बऱ्याच वर्षापासून या मोदी भागातून आमच्या समाजासाठी एक सभामंडप गरज आहे अशी आम्हाला वाटत होती आणि त्या अनुषंगाने आम्ही सातत्याने शासनादरबारी विधानसभेतून असेल किंवा लोकसभेतून असेल, आमदार खासदार यांच्या फंडातून आमच्या समाजासाठी काहीतरी फंड्स घ्यावेत याचा प्रयत्न सातत्याने आमचा चालू आहे. आणि ते चालू असताना आमदारांनी असं सुचवलं की एखादी जागा आम्हाला शासनाची दाखवा, आम्ही त्यावर आमचं अनुदान देऊ किंवा निधी देऊ असं सुचवलेलं असताना आम्ही इथं बऱ्याच वर्षापासून ये जा करत असताना शासनाचा रिकामा जागा आम्हाला दिसला. त्याचं शहानिशा करून ती खरोखर शासनाची जागा आहे का त्याची खोलवर चौकशी करून आम्ही या जागेसाठी मागणी केली असता माननीय प्रणितीताई शिंदे यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनातून त्यांनी 100% काम तुमचं झालं असं सांगत असताना आम्ही भूमिपूजाही केलेली आहे आणि निधीच्या प्रयत्नात आम्ही आहोत. तर निधी मंजूर झाल्यावर या कामाचं सुरुवात होणार आहे असं आम्हाला सूचना दिलं गेलं प्रणितीताईच्या ऑफिसमधून. तर शासनाकडून काम कायदेशीर होत असतो, थोडाफार वेळ लागतो या विश्वासाने आम्ही थांबलो होतो. तर अचानक आम्हाला असं कळालं की या ठिकाणी इतर कोणी माणसांनी आमच्या या आम्हाला मंजूर झालेल्या जागेवर कब्जा केला आहे. ते प्रत्यक्षात बघायला आल्यावर इथं पत्राशेड वगैरे दिसायला लागला आहे. तर गरीब समाजावर अन्याय होत असलेलं आम्ही शासन दरबारी न्याय मागण्यासाठी चाललो. तर विश्वास आहे की शासनाकडून आम्हाला न्याय योग्य ते मिळेल आणि याद्वारे मी विश्वास बाळगतो लवकरात लवकर आमच्या समाजासाठी ही जागा उपलब्ध करून द्यावी.
नमस्कार, मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ राज्य महिला प्रमुख आणि OBC संघटने OBC महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष. आज मोदी परिसरामध्ये ही सभा मंडपासाठी जागा नाभिक समाजाला माननीय प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही आम्हाला ही जागा महानगरपालिकेकडनं सगळे डॉक्युमेंट्स आमच्या सगळं खात्यातले सगळे डॉक्युमेंट्स आमचे खरे डॉक्युमेंट्स असताना इथल्या काही समाजकंटकांनी ही जागा खोटे कागदपत्र लावून बळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि स्वतःचं शेड घालून ही जागा अतिक्रमण केलेली आहे. आणि पोलीस प्रशासनाकडं आम्ही ह्याची पूर्णपणे पूर्ण आम्ही याला अहवाल दिलेला आहे. तरी पोलीस प्रशासन हे योग्य ते कारवाई करत आहे. तरी पण इथल्या काही समाज कंटकांनी महिलांचा आधार घेऊन आमचे अभयकुमार कांती हे अध्यक्ष आहेत, दुकानदार संघटनेचे अध्यक्ष, प्रतिष्ठित आणि सन्माननीय व्यक्तिमत्व आहे. अशा व्यक्तीला त्याची मानहानी करण्यासाठी त्याला हजाम म्हणून ह्या शब्दाचा उच्चार करून जातीवाचक शिवीगाळ करून परत त्याच्या वैयक्तिक ह्याच्यावर चारित्र्यावर घाला घातलेला आहे. आणि अशा आमच्या ह्या कर्मठ आणि प्रामाणिक विश्वासू अशा समाज अध्यक्षाचा अपमान जर करत असाल तर आम्ही हे ऐकून घेणार नाही. आणि ही जागा जी आहे ही बहुउद्देशीय कार्यक्रमासाठी आहे. त्याचा फायदा मोदी परिसरातील सगळ्यांना होणार आहे. हे समाज मंदिर, हे जे सभा मंडप जे आहे, इथं आमचा बहुसंख्य समाज हा इथं राहतो. कलासंगममध्ये संगमवार राहतात, मल्लेलवार, फुलारी, तसंच कांती परिवार, हे सगळे परिवार इथं राहतात आणि वर्षानुवर्षे राहतात. आणि इथं फार मोठं प्रस्थ आमचं ह्या समाजाचं आहे. त्यामुळे ही जागा आम्हाला प्रणितीताई शिंदेनी समाजकार्यासाठी दिलेली आहे, समाज मंडप. तरी पण ह्या समाज मंडपाला आम्हाला बांधण्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य करावं. आणि जर आमच्या ह्या सभा मंडपासाठी जर अडथळा येत असेल आणि आमच्या समाजबंधूवर जर अन्याय होत असेल तर आम्ही संपूर्ण समाज, सकल नाभिक समाज एकत्र येऊन आम्ही आंदोलन करू आणि आम्ही आमच्या बांधवाला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मी अभयकुमार कांती, संत सेना नाभिक दुकानदार सेवाभावी संस्थाचा अध्यक्ष, सरोजिनी यादव नाभिक बहुउद्देशीय संस्थाचा संस्थापक अध्यक्ष. मी नाभिक समाजाला उठण्या बसण्यासाठी जागा नाही म्हणून आमच्या समाजासाठी मी जागा आमदार प्रणितीताई शिंदे यांना मागणी केली असता त्यांनी आम्हाला मागच्या वर्षी मंजूर करून दिलं आणि त्याचं शासकीय मंजुरी आम्हाला मिळालेली आहे. त्याची कागदपत्र आमच्याकडे आहे आणि ह्याचं पूर्णपणे काही लोकांनी, काही समाजकंटकांनी त्यामध्ये ह्या जागेवर अतिक्रमण गेल्या 5 वर्षापासून अतिक्रमण करून ठेवलेलं होतं. रजाक शेख, शाहूर शेख, जावीर शेख, रियाज शेख, हनीफ शेख, बिलाल शेख, हसीना शेख आणि मुझफ्फर मनियार या लोकांनी या जागेवर कब्जा केलेला आहे. आम्ही सातत्याने त्यांना पाठपुराठा केला की बाबा रिकामा करा, आम्हाला समाज मंदिर बांधायचं आहे, तर ते काय ऐकायला तयार नाही आहेत. आम्ही पोलीस खात्यामार्फत पण आम्ही त्यांना तक्रार दाखल केलेली आहे. त्या पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना नोटीस पण दिलेली आहे. आणि महानगरपालिकेचा नाहरकत प्रमाणपत्र आमच्याकडे PWDचं मंजुरीपत्र आमच्याकडे असताना देखील काही समाजकंटकांनी जाणून बुजून आमच्या समाजाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्याकडे आता कोणतंच कागदपत्र नसल्यामुळे त्यांनी आता महिलांना पुढे करून, महिलांना काना भरून त्यांना काहीतरी चेतावणी देण्याचा प्रयत्न करतात. त्या महिलांना काहीसुद्धा या जागेसंदर्भात माहीत नाही आहे. पण त्यामध्ये एक हसीना शेख म्हणून मला जातीवाचक शिवेगाळी केली आणि माझ्या चारित्र्यावर शिंपडले की हे अशा जातीवर मला शिव्या दिल्यामुळं माझ्या समाजाच्या लोकांनी आता मला काही करून न्याय पाहिजे म्हणून मी आज पोलीस आयुक्तांना मी निवेदन देणारच आहे. आणि हे ज्या लोकांनी कब्जा केलेला आहे ह्यांच्यावर ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे. पण आता या महिलांना पुढे आणून माझ्या जीवाला धोका आहे, ह्या महिलांनी की मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी, मी इथं गुन्हा दाखल केला. त्यानंतर आता महिलांना पुढे आणून कुठेतरी मला अडकवण्याचा प्रयत्न करतात की कुठेतरी बलात्कारच्या केसमध्ये छेडछाडीचा प्रयत्न करण्यासाठी असे काहीतरी कृत्य करण्याची शक्यता असल्यामुळं माझे सर्व समाज बांधव माझ्यासोबत आहेत आणि मी आज संध्याकाळीपर्यंत मी यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करणार आहे आणि मी अब्रूनुकसान दावा दाखल करणार आहे.
ही रिकामी जागा किती वर्षापासून अशी आहे?
ही जागा पारंपरिक 50 वर्षापासून ही जागा रिकामी आहे की बाबा 50 वर्षापासून ह्या मी ह्या रहिवासी आहोत की या
मग 50 वर्षापासून जी रिकामी जागा आहे त्यामध्ये तुम्ही या भागात जे राहतात ते लहान मुलासाठी एखादं गार्डन वगैरे त्याची मागणी केली नव्हती का अगोदर?
कधी आज फक्त नाभिक समाजाला मिळाली म्हणून की पोट दुखतो का?
हा, किती दिवसा अगोदर तुम्हाला हे सभा मंडप जे आहे समाजासाठी हे मंजूर झालेलं आहे, कधी मंजूर झाले आता हे?
हे आम्ही आता वर्ष हां हां एक 7 महिने झाले.
7 महिने झाले.
हां, मग 7 महिने आणि कुठं आणि 50 वर्ष कुठे गेले?
मग आता ह्या जागेवर जो पत्राशेड आणि जे आता मटेरियल पडलेलं आहे ते कोणाचं आहे?
हां, ते रजाक शेख, साहूर शेख आणि विजय आणि ह्या 7 ते 8 लोकांनी मी आता जे नावं सांगितलो,
मग शासनाची जागा त्यांनी त्यांच्या नावाने कशी काय करून घेतली? त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला नाही?
गुन्हा दाखल झालेला आहे, चौकशी सुरू आहे.
किती दिवस झाले चौकशी सुरू होऊन?
जवळजवळ आता महिना झाला त्यांची चौकशी, त्यामध्ये आरोपी सिद्ध झाले त्यांनी, पण त्यांच्याकडे अजून त्यांच्या शासकीय नियमानुसार अजून काय सापडतं का हे अजून त्यांची चाचणी चालू आहे.
आरोपी सिद्ध झाले.
आता पुढचं पाऊल जर आम्हाला जर नाही मिळालं की आम्ही समाज रस्त्यावर उतरणार, आम्ही आंदोलन करणार, आम्ही मोर्चा करणार. आणि ह्या आम्ही आता काय बघा, शेवटला त्यांनी महिलांना पुढे आणून
ह्या जागेचे त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का?
एकही सुद्धा कागद नाही त्यांच्याकडे,
तुमच्याकडे आहे का? मंजुरीचे पुरावे वगैरे आहेत का?
आमच्याकडे पूर्ण पुरावे तुम्हाला मी सादर करतो. माझ्याकडे पूर्ण त्यांचा कब्जा केलेलं कागदपत्र माझ्याकडे आहे, माझ्याकडे त्यांच्याकडे स्टे माझ्या त्यांनी साहेब उतारा त्यांनी बोगस केलेला आहे.
नगर रचना ऑफिसला तुम्ही अर्ज केला होता का?
हो केले, त्याची प्रत माझ्याकडे त्यांनी दिली ना, मग लेखी पत्र दिली शासकीय जागा आहे म्हणून.
त्यांच्याकडून तुम्हाला उत्तर काय मिळालं? लेखी पत्र दिलंय ना तुम्हाला शासकीय पत्र आहे म्हणून, मग तुम्ही त्याच्यावर गुन्हा का नोंद करत नाही?
हो लेखी, हो हो शासकीय जागा
ज्याचा इथं आता जे आता साहित्य पडले आहेत रिकाम्या जागेवर,
केले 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 पोलीस खात्यात. हे बघा ना, हे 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 कागद पोलीस खात्याचंच आहे, हे माझं नाही आहे.
कुठलं पोलीस स्टेशन येतं तुमच्या हद्दीत?
सदर पोलीस स्टेशनमध्ये हेच मला माहिती आहे की मी काढलेलं आहे, त्याचा पुरावा आहे माझ्याकडे आहे, ते त्यांनी लिहून दिलेलं आहे की सदर माझं ही जागा माझी मालकीची आहे म्हणून. त्यानंतर त्यांनी उतारा देखील बोगस उतारा त्यांनी जोडलेला आहे.
त्या उताराचं प्रिंट आहे का?
ते
बोगस उताराचा जोडलेला आहे?
हे काय इथे समोर आहे, काय समोरच आहे की तुमच्या. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने पण पत्र दिलेलं आहे की सदर ही जागेवर अतिक्रमण हटवा म्हणून, तरी देखील ते हटवत नाही. महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. त्यानंतर शासकीय उतारा माझ्याकडे आहे. त्यानंतर ह्या बघा खाडाखोड उतारा, फेरफार उतारा माझ्याकडे आहे. त्यानंतर महानगरपालिकेचं नाहरकत प्रमाणपत्र माझ्याकडे आहे, नगर अभियंत्याची सही आहे. त्यानंतर PWD उद्देश बांधकाम विभागाचं पत्र आहे, मंजुरी पत्र.
त्यानंतर पोलीस खात्याने ही जागा शहानिशा करण्यासाठी पोलीस खात्याने पत्र नगर रचनाला दिले, सिटी सर्वेला. तिथून पत्र आले की ही जागा शासकीय आहे.
पोलीस खात्याने काय कारवाई केली नाही का?
केली आहे त्यांच्यापर्यंत.
ज्यांनी कब्जा जागेवर केलेला आहे, मी मूळ मालक आहे म्हणून जो दाखवतोय सरकारी जागेवर, तर पोलीस खात्याने कुठलंही पाऊल घेतलं नाही का?
हां, पोलिसांना तो दिशाभूल करतोय. माझ्याकडे व्हिडिओ आहे. पोलिसांना सांगितलं की माझ्याकडे स्टे ऑर्डर आहे, कोर्ट मॅटर चालू आहे, पण पोलिसाला कुठलंही कागद द्यायला तयार नाही आहे.
पोलीस प्रशासनाला अर्ज देऊन किती दिवस झाले?
आम्ही प्रशासनाला अर्ज देऊन जवळजवळ 5 महिने झाले.
5 महिन्यामध्ये कुठलीच दखल तुमची घेतली गेली नाही.
घेतली आहे, भरपूर दखल घेतली आहे. त्यांनी सातत्याने सांगतोय मी उतारा आणलेला आहे, मी
तुम्ही ही सरकारी जागा असल्याचा त्यांना एखादा कागद वगैरे असं काही दाखवलंय का?
सर्व डॉक्युमेंट दिलेत.
दिला तरी मग त्यांनी कारवाई करण्यास एवढंही का हलगर्जीपणा केलेले आहे?
हो, हलगर्जीपणा नाही. त्यांनी जेव्हा या जागेवर अतिक्रमण हटवण्यासाठी आले तेव्हा एक सांगितले कोर्ट मॅटर चालू आहे, माझ्याकडे स्टे ऑर्डर आहे म्हणून. पण स्टे ऑर्डर तो शासनाला जमा करत नाही आहे, महापालिकेला देत नाही आहे, नगरभूमिकाला देत नाही आहे, तुमच्या पोलीस खात्याला देत नाही आहे, तुमच्या PW खात्याला पत्र देत नाही आहे. तो एक तर उतारा बोगस तयार केलेला आहे. आम्हाला संशय असा आहे की आता तो स्टे ऑर्डर देखील तो बोगस आणला असल्यामुळे तो आम्हाला देत नाही आहे. मी सोलापूर शहरामध्ये भव्य मोर्चा काढणार आणि मी आंदोलन करणार आहे. हे असं जर माझ्या समाजाच्या लोकांवर अन्याय होत असेल, नाभिक समाजावर, हे आम्ही कदापि सहन करणार नाही. जर माझ्या चारित्र्यावर जर कुठल्या बाईंना पुढं करून जर हे जर त्यांनी दखल घेत असेल तर मी कदाचित सहन करणार नाही. माझ्याकडे कागदोपत्री आहे, माझ्याकडे कागदोपत्री आहे आणि आपण पत्रकार आहेत, मला न्याय मिळावा ही माझी विनंती.